मित्रांनो, एक दुःखद बातमी आहे. बीड जिल्ह्यातील माजलगाव मतदारसंघाचे माजी आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते यांचं लातूरजवळील भीषण कार अपघातात निधन झालं आहे. ही बातमी ऐकून संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. चला जाणून घेऊया या घटनेबद्दल सविस्तर माहिती. ही घटना घडली सोमवारी 26 मे 2025 रोजी दुपारी साधारण 5 वाजण्याच्या सुमारास. लातूर औसा महामार्गावरील बेलकुंड गावाजवळील उड्डाणपुलाजवळ माजी आमदार यांची कार अनियंत्रित होऊन अपघातग्रस्त झाली. प्रत्यक्षदर्शीनुसार पावसामुळे रस्त्यावर पाणी साचलं होतं आणि गाडीचा वेग जास्त असल्याने ती कार घसरली. गाडीने सुरक्षा कठडा तोडला आणि 4 वेळा पलटी खाल्ल्याचं समजतं. या भीषण अपघातात त्यांना गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर त्यांना तातडीने लातूरच्या सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण दुर्दैवाने रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवली. या अपघातावेळी गाडी त्यांचा बॉडीगार्ड चालवत होता असंही समजतं. माजलगाव मतदारसंघाचे 2014 ते 2019 या काळात ते आमदार होते. ते भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या निकटवर्ती समर्थक म्हणून ओळखले जायचे. दरम्यान राज्याच्या पर्यावरण तथा पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत नांदेड येथील कार्यक्रमात असतानाच त्यांना ही माहिती कळाली. त्यानंतर तातडीने त्यांनी आपले सर्व कार्यक्रम रद्द करत नांदेडहून लातूरकडे प्रस्थान केले. आर. टी. देशमुख यांच्या कुटुंबियांशी संवाद साधत त्यांनी धीर दिला. तसेच सह्याद्री हॉस्पिटलच्या डॉक्टर किनीकर यांच्याशीही संवाद साधून माहिती घेतली. त्यांच्या निधनानंतर राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातून हळहळ व्यक्त होत आहे. बीडचे आमदार सुरेश धस, भाजप नेते गिरीश महाजन आणि इतर अनेकांनी सोशल मीडियावर श्रद्धांजली वाहिली आहे. त्यांनी देशमुख यांना एक प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष नेते म्हणून संबोधलं. त्यांच्या निधनाने बीड आणि लातूर जिल्ह्यातील जनतेला मोठा धक्का बसला आहे. आर. टी. देशमुख यांच्या निधनाने महाराष्ट्राने एक प्रामाणिक आणि समर्पित नेता गमावला आहे. त्यांचं योगदान कायम स्मरणात राहील. आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळावी अशी प्रार्थना करतो.